पण पद्धत मात्र हीच वापरायची आहे. ह्या प्रिन्सेस ब्लाऊजचा 4 किती येतो? 6 इंच. पूर्णपणे ड्राफ्टिंग झालेलं आहे. त्यानंतर ते घेतलं, त्यानंतर आपण इथे शोल्डरचा मापाप्रमाणे.
नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Khushi fashion point. Boat neck ब्लाऊजचा आपला क्लास सुरू झालेला आहे आणि पहिला व्हिडिओ अपलोड झाला. त्याखाली सर्वात जास्त कमेंट होत्या त्या म्हणजे ताई आम्हाला व्हिडिओची खूप वाट बघावी लागली आणि तू जे सांगते ते आम्हाला लवकर आणि पटकन समजतं, सोप्या भाषेत तू सांगत असते. ह्या कमेंट वाचून मला खरंच खूप आनंद झाला. म्हणजे मी जे सांगते ते तुम्हाला इझिली समजतं आणि लक्षात येतं, ह्या गोष्टीचा मला आनंदच झालेला आहे. आणि अजून एक गोष्ट की तुम्हाला आता व्हिडिओंची वाट बघावी लागणार नाही, रेग्युलर व्हिडिओ येतील. तर रेग्युलर म्हणजे रोज नाही येणार, तर एक दिवस आड करून किंवा दुसरा 2 दिवस आड करून तिसऱ्या दिवशी मात्र व्हिडिओ नक्की येईल. आणि याप्रमाणे आपण 28 साईजपासून तर 50 साईजपर्यंतची ब्लाऊजची सिरीज कंप्लीट करणार आहोत बोट नेक ब्लाऊजची. तर आजच्या व्हिडिओमध्ये 28 साईजच्या बोट नेक ब्लाऊजची पेपर कटिंग सांगितलेली आहे. त्यामध्ये मापे अगदी परफेक्ट कशी घेतली जातात, हे का झालं, याची कारणं काय, ते सर्व मी इथं सांगितलेलं आहे. आणि तरीही तुम्हाला व्हिडिओ बघितल्यानंतर काही शंका आली तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकतात. त्याचबरोबर इथे प्रॉपर मापे लिहून दिलेली आहेत. फ्रंट साईडची ड्रॉइंग काढली म्हणजे जेणेकरून तुम्हाला ते पटकन लक्षात येईल. त्याचबरोबर बॅक साईडची पण ड्रॉइंग काढून दाखवलेली आहे आणि त्यानंतर ब्लाऊजची त्यानंतर पेपर कटिंग घेतलेली आहे. हे सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र तुम्हाला पूर्ण बघावा लागेल. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला तर लाईक करा. लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. म्हणजे मी लगेच जर तुम्ही नोटिफिकेशन ऑन केलेलं असलं ना, मी ज्या वेळेला व्हिडिओ अपलोड करते त्याच वेळेला सर्वप्रथम तुमच्याकडे व्हिडिओ येईल. त्यामुळे ऑलचं बटन आवर्जून क्लिक करून ठेवा. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात. आणि अजून एक गोष्ट, याआधी सुद्धा आपल्या चॅनलवर प्रिन्सेस ब्लाऊज आणि कटोरी ब्लाऊजची सिरीज म्हणजेच क्लास घेतलेला आहे. ज्या कोणी मैत्रिणींनी ते बघितले नसतील व्हिडिओ तर त्यांनी चॅनलवर जाऊन भेट द्या. त्याचबरोबर मी त्याची लिंक तुम्हाला हवं तर डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि त्यानंतरच आपल्या बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट आल्या होत्या की ताई आम्हाला ब्लाऊजचे पेपर पॅटर्न पाहिजे, तर माझ्या मैत्रिणींच्या डिमांडला मान देऊन 28 साईजपासून 50 साईजपर्यंतचे कटोरी ब्लाऊज आणि प्रिन्सेस ब्लाऊजचे पेपर पॅटर्न मिळतात. इथं तुम्हाला बाजूला दिसत असतील. तर ज्या कोणी मैत्रिणींना असे पेपर पॅटर्न घ्यायचे असतील त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करा आणि ह्या संधीचा नक्कीच फायदा घ्या.
सर्वप्रथम आपण इथे मापे बघूया. 28 साईजचा boat neck blouse बनवत आहोत. तर पूर्ण उंची आहे 12.5, छाती आहे 28, कंबर आहे 24, तर ती कोणाची 23 इंचसुद्धा असू शकते. शोल्डर 13 इंच, गळ्याची रुंदी 3.5, गळ्याची उंची 3.5 इंच, आडवा टक्स आहे 2.75 म्हणजेच 2.8, उभा टक्स 8 इंच, मेन टक्स 1.5 इंचाचा आणि लूजिंग अर्धा इंच आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल आडवा टक्स उभा टक्स डायरेक्ट कसे घेतले, पण ज्या मैत्रिणी रेग्युलर व्हिडिओ पाहत असतील त्यांना माहिती आहे की प्रिन्सेस ब्लाऊजचा चार्ट मी याआधीसुद्धा शेअर केलेला आहे. इथे 28 साईजपासून 50 साईजचा आडवा टक्स, उभा टक्स आणि मेन टक्स दिलेला आहे. ह्या चार्टचा हवं तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या. आता बघा आपण एक छोटंसं ड्रॉइंग काढून घेऊया, म्हणजे आपलं पटकन लक्षात येईल. हा boat neck blouse आहे बरोबर, आणि याचा पाठीमागचा भाग हा ओपन असणार आहे. तर पाठीमागच्या भागाचं असं हे बोटनेकचं ड्राफ्टिंग झालं. हवं तर तुम्ही खालच्या बाजूला अशी छोटीशी डिझाईन घेऊ शकतात आणि ह्या बाजूला येणार आहेत हुक. तर तसंच सेम पुढच्या बाजूचं सुद्धा आपण ड्राफ्टिंग करून घेऊया, म्हणजे थोडासा अंदाज येऊन जातो. आणि हा प्रिन्सेस ब्लाऊज असणार आहे. तर बघा boat neck blouse आहे, हा मागील हुकाचा ब्लाऊज असणार आहे, म्हणजेच बॅक याची ओपन असणार आहे आणि पुढील भाग हा बंद असणार आहे. ही सर्व मापे आपण आता बघितली, याचं ड्राफ्टिंग करून घेऊया. बघा इथं 28 छाती आहे बरोबर, तर त्याचा आपल्याला चौथा भाग करावा लागतो. तर 28चा जर चौथा भाग केला तर तो येतो 7 इंच. तसंच कंबर आहे 24, 24चा चौथा भाग केला तर तो आलेला आहे 6 इंच. साठी बघा इथं हा पेपर घेतला आणि पूर्ण उंची आहे 12.5, त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन ॲड करून 13.5 इंचावर इथं एक मार्किंग करून रेषा ड्रॉ करून घेतलेली आहे. सर्वप्रथम आपण शोल्डरचं माप इथं घेणार आहोत. तर इथं शोल्डर आहे 13 इंच, तर आपल्याला इथं शोल्डरच्या निम्मी करायचं असतं, म्हणजे 13ला जर का आपण त्याचं निम्मी केलं तर ते येतं 6.5 इंच. तर इथं आपलं 6.5 इंच हे शोल्डरचं माप आलेलं आहे. बोट नेकमध्ये शोल्डर हे पूर्ण घ्यायचं असतं. तर बघा 6.5 इंचावर एक मार्किंग करून घेतलं आणि त्यानंतर हे बघा हे ड्रॉइंग आहे. इथं जो आपला गळा आहे इथं आपली मान येत असते, मानेचा भाग असतो. तर त्यानंतर आपला शोल्डरचा उतार द्यायचा असतो. बोटनेकमध्ये शोल्डरचा उतार देणे खूप गरजेचे असते आणि शोल्डरचा उतार हा आर्महोलच्या बाजूला दिला जातो. तर मी इथं 2.5 इंचावर मार्किंग केलं आणि त्यानंतर अर्धा इंचावर शोल्डरचा उतार दिला आहे. तर आता तुमचं लक्षात आलं असेल की मी इथं 2.5 इंच का घेतलं, म्हणजे 2.5 इंचानंतरच शोल्डरचा उतार का दिला, कारण तिथून आपली मान असते आणि मानेच्या पुढेच आपला शोल्डरचा उतार असतो म्हणून. तर तुम्हाला प्रश्न पडेल की प्रत्येक साईजसाठी अर्धा इंचच घ्यायचं का, तर नाही, साईजनुसार हा शोल्डरचा उतार बदलत असतो, ते आपण पुढे बघणारच आहोत. आता तुर्त एवढं लक्षात घ्या की 28 साईजसाठी अर्धा इंचावर शोल्डरचा उतार दिलेला आहे आणि आता जे नवीन शोल्डरचं मार्किंग केलं त्याच्या पुढे मी टेप ठेवला आणि 6.1 इंचावर मार्किंग करून इथं आर्महोलचं माप घेतलेलं आहे आणि ही इथं एक आडवी रेषा दिली, त्या रेषेवर आपलं चेस्टचं माप येणार आहे. तर बघा लक्षात घ्या, मी खालच्या मार्किंगपासून आर्म होलचं माप घेतलेलं आहे आणि ते घेतलं 6.1 इंच. तुमचा गोंधळ व्हायला नको म्हणून इथे बघा हे जे शोल्डर आपण उतार दिलेला आहे ते मी रिमूव्ह करून टाकते आणि खालचं जे मार्किंग आहे ना त्यावर टेप अशा पद्धतीने ठेवून तो दुमडून घेतला आणि त्याचा मध्य काढला. मध्यापासून आतील बाजूला आपल्याला अर्धा इंचावर एक मार्किंग करायचं आहे आणि इथं अशी ही एक तिरकस रेषा ड्रॉ केली, ती खालीपर्यंत नाही ड्रॉ केली तरीसुद्धा चालेल, बरोबर. इथं चेस्ट आहे आपली 28, त्याचा चौथा भाग केला तर तो किती येतो 7 इंच. मी इथं 7 इंचावर एक मार्किंग केलं आणि त्यापुढे अर्धा इंचावर अजून एक मार्किंग केलं, कारण अर्धा इंच मी इथं लूजिंग दिलेली आहे. लूजिंग का दिली, कारण हा बोटनेक आहे, बोटनेकमध्ये लूजिंग ही कंपल्सरी द्यायचीच असते. तर ती प्रत्येक वेळेला अर्धाच इंच द्यायची का, तर नाही, ती साईजनुसार बदलत असते. त्यापुढे मी 1.5 इंचाची शिलाई मार्जिन घेतलेली आहे आणि इथं अर्धा इंचावर एक मार्किंग केलं. आता बघा आपल्याला 3 पॉईंट मिळाले, हा वरचा एक पॉईंट, हा दुसरा आणि हा तिसरा. तर याला आता आपण आर्महोलचा शेप देणार आहोत. तर तो फ्रेंच कर्वच्या मदतीने दिला तरीसुद्धा चालतो किंवा हाताने दिला तरीसुद्धा चालतो. हा बघा, हा मागील मुंड्याचा आकार आहे, म्हणजे हा शेप आहे. गळ्याची रुंदीचं मार्किंग केलेलं आहे 3.5 इंचावर आणि लांबीसुद्धा 3.5 इंचावर घेतली. तर ती पण प्रत्येक वेळेला 3.5 असते का, तर नाही, साईजनुसार आणि आवडीनुसार हे मापं बदलत असतात. पण 28 साईजसाठी गळ्याची रुंदी 3.5 इंच मी इथं घेतलेली आहे. त्यानंतर बोटनेकचा शेप दिला, तो अर्धा इंच खालून द्यायचा असतो. तर बघा कमरेचं मार्किंग करून घेऊया. कंबर आहे 24, त्याचा चौथा भाग केला तर तो किती 6 इंच आला. त्यानंतर बघा 1 इंच टक्ससाठी घेत असतो, बरोबर, पण ही साईज लहान आहे त्यामुळे 0.75 इंच घेतलं तरीसुद्धा चालतं. आणि त्यापुढे 1.5 इंचाची शिलाई मार्जिन. आणि बघा हे जे दोनही मार्किंग आहेत हे आपण इथं मार्किंग करून घेऊया. आणि बघा ही तुटक रेषा दाखवली आहे म्हणजे इथं आपली शिलाई येणार आहे. मागे पुढे बोटनेक आहे तर ही आपली ड्राफ्टिंग झाली. पण अजून एक ऑप्शन असतो बोटनेकमध्ये, तुम्ही मागच्या बाजूला डिझाईन घेऊ शकतात. तर बघा खालच्या बाजूला 3.5 इंच एवढं हुकसाठी मी अंतर घेतलं आणि त्यानंतर जी म्हणजे अंतर होतं, जेवढं अंतर उरलं होतं त्याचा निम्मी करून इथं अशी ही एक 1.5 इंचावर मार्किंग करून डिझाईन ड्रॉ केलेली आहे. किंवा या व्यतिरिक्त तुम्ही वेगळे वेगळे शेपही ते घेऊ शकतात. आर्महोलच्या बाजूला इथं खाली आपल्याला उतार द्यायचा असतो, तो सुद्धा आपल्याला इथं देऊन द्यायचा आहे. तर लक्षात यावं म्हणून पुन्हा एकदा सांगते, 12.5 तयार उंची पाहिजे म्हणून 13.5 इंचावर आपण इथं लांबी घेतलेली आहे, बरोबर. त्यानंतर आपण शोल्डरचं माप घेतलं, शोल्डर होतं 13 इंच, त्याच्या निम्मी केलं तर ते 6.5 इंचावर शोल्डरचं माप घेतलं. 2.5 इंचापासून शोल्डरचा उतार दिला, तो का दिला कारण तिथून आपलं गळ्याचं माप असतं. त्यानंतर 3.5 इंच गळ्याची लांबी आणि रुंदी दोनही 3.5 इंच घेतलेलं आहे.
आर्महोलच्या गोलाईसाठी आपण आतील बाजूला अर्धा इंचावर मार्किंग केलं, त्याचबरोबर इथं खालच्या बाजूला सुद्धा अर्धा इंचावर आपण मार्किंग केलेलं आहे आणि हे 3 पॉईंट मिळाल्यानंतर आपण आर्महोलची गोलाई दिली, अर्धा इंचाचं लूजिंग आणि 1.5 इंचाची शिलाई मार्जिन. त्यानंतर कमरेचा चौथा भाग केला तर तो आलेला आहे 6 इंच, पाऊण इंच जवळपास टक्ससाठी आणि 1.5 इंचाचं शिलाई मार्जिन. असं हे पूर्णपणे आपलं ड्राफ्टिंग झालेलं आहे आणि सर्व मापे मी तुम्हाला इथं लिहून दाखवली. हे 3.5 इंच अंतर घेतलेलं आहे ते मागील हुकसाठी आणि डिझाईनसाठी 6.5 इंच अंतर उरलं होतं. हा 28 साईजचा बोटनेक ब्लाऊजची आपली पूर्णपणे मागील भागाची ड्राफ्टिंग झालेली आहे. ड्राफ्टिंग केलेलं आहे त्यावरूनच आता इथं हे सर्व कटिंग करून घेतलं. हा यावरून पाठीमागच्या भागावरूनच आता आपण पुढील भागाचं ड्राफ्टिंग करणार आहोत. तर मी इथं काय केलं, पेपरवर असा हा मागील भाग ठेवला आणि त्यानंतर खालच्या बाजूला मी पाऊण इंच, पाऊण इंच म्हणजे किती तर एका इंचाला 2 रेषा कमी एवढं अंतर पुढच्या भागाचं वाढवून घेणार आहे. मागील भागापेक्षा पुढील भाग हा जास्त असतो हे नेहमी लक्षात घ्या आणि प्रत्येक वेळेला पाऊण इंचच वाढवायचं का तर नाही, साईजनुसार ते बदलत जातं. आता आपण पुढील भागाचं ड्राफ्टिंग करणार आहोत. तर सर्वप्रथम इथं सुद्धा आपल्याला शोल्डरचंच माप घ्यायचं आहे, कारण उंची तर आपली घेऊन झाली. शोल्डर इथं सुद्धा आपल्याला 6.5 इंच घ्यायचं, अर्धा इंचावर शोल्डरचा उतार, त्यानंतर खाली 6.1 एवढं आपण काय घेतलेलं आहे आर्महोलचं माप आणि ते इथं मार्किंग करून घेतलं. त्यानंतर गळ्याच्या बाजूने 2.5 इंचावर एक मार्किंग करून शोल्डरचा उतार देणार आहोत. ते 2.5 इंच का घेतलं आता तुमचं बरोबर लक्षात आलं असेल. हे जे एक्स्ट्रा आहे म्हणजे ते आता रिमूव्ह करून टाकूया, कारण त्यानंतरच आपल्याला सर्व मापे खाली घ्यायची असतात म्हणून. आता छाती किती 28, त्याचा चौथा भाग केला तर तो 7 इंच आणि त्यामध्ये अर्धा इंच लूजिंग ॲड करणार आहोत. तर मी आता डायरेक्ट 7.5 इंचावर इथं मार्किंग करते आणि त्यापुढे आपल्याला 1.5 इंचाची शिलाई मार्जिन घ्यायची आहे. गळ्याचं मार्किंग 3.5 इंचावरच केलेलं आहे, म्हणजे गळ्याची लांबी आणि रुंदी 3.5 इंचावर घेतली. त्यानंतर अर्धा इंचावर पासून खालच्या बाजूला आपल्याला बोटनेकचा शेप द्यायचा आहे. पुढील मुंड्याचा शेप देण्यासाठी बघा टेप अशा पद्धतीने ठेवून तो दुमडून घेतला आणि त्याचा मध्य काढला. त्यानंतर पाऊण इंचावर इथं एक मार्किंग करून घ्यायचं. पाऊण इंच म्हणजे किती तर एका इंचाला 2 रेषा कमी. त्यानंतर इथं ही एक तिरकस रेषा ड्रॉ करून घेतली आणि खालच्या बाजूला आपण अर्धा इंचावर एक मार्किंग करायचं, पण अर्धा इंचावर जे मार्किंग केलं आहे त्याच्या आतील बाजूने आपल्याला आर्महोलचा शेप अशा पद्धतीने द्यायचा आहे फ्रेंच कर्वचा वापर करून. इथं असा हा गोल शेप बरोबर आला पाहिजे, पॉईंट तयार व्हायला नको. हे बघा जे अर्धा इंचाचं मार्किंग आहे ना त्याच्या आतील बाजूने माझा हा पुढील मुंड्याचा शेप आलेला आहे. आता बघा आडवा टक्स, उभा टक्स आपण इथं यांचं मार्किंग करणार आहोत आणि मेन टक्सचं सुद्धा. तर ती मापे मी तुम्हाला आधीच सांगितली आहे चार्टनुसार. आडवा टक्स घेणार आहोत 2.8, उभा टक्स 8 इंचाचा आणि मेन टक्स असणार आहे 1.5 इंचाचा. तर बघा आडवा टक्स आलेला आहे आपलं मार्किंग 2.8. तर ते 2.8 कसं येतं, तर ते जी आपली चेस्ट साईज असते त्याचा 10वा भाग घ्यायचा असतं. याचा डिटेल व्हिडिओ चॅनलवर आहे, तो तुम्ही बघा. उभा टक्स आहे 8 इंचाचा, त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केली आणि 8.5 इंचावर एक मार्किंग केलं. खालच्या बाजूला 2.25 इंचावर मार्किंग करून अशी ही तिरकस रेषा ड्रॉ केली. मेन टक्स आपला 1.5 इंचाचा आहे, तिथंही मार्किंग करून घेतलं. खालच्या बाजूला असं 1.5 ते 1.75 इंचापर्यंत सरळ ड्राफ्टिंग करायचं आहे. आणि बघा वरच्या बाजूला 4 इंचावर मार्किंग करून फ्रेंच कर्वच्या साहाय्याने शेप देऊन दिला. त्यानंतर आपण जे इथं सरळ रेषा ड्रॉ केली आहे ना, त्यापासून आपल्याला प्रिन्सेसचा शेप द्यायचा आहे, जसं मी आता व्हिडिओमध्ये दिला ना त्या पद्धतीने. त्यानंतर हे जे मार्किंग केलं आहे याच्या दोनही बाजूंना अर्धा इंचापेक्षा कमी, एक रेषा कमी एवढं मार्किंग केलं, म्हणजे हा जो पूर्ण टक्स आला हा 0.75 इंचाचा आला आहे, म्हणजे 1 इंचापेक्षा कमी आला आहे. ही एक रेषा 3 इंचाची आहे आणि दुसरी रेषा ही आर्महोलच्या शेपच्या पुढे जात असते, तर ती गेली तरी चालते. त्यानंतर आपण न्यू आर्महोल ड्रॉ करणार आहोत. तर इथं हे असं ड्रॉइंग करून घेतलं आणि इथं फ्रेंच कर्वच्या साहाय्याने आर्महोलची गोलाई दिली. आता बघा हा टक्स घेतला म्हणजे आपला आर्महोल कमी झाला, म्हणून आपल्याला नवीन आर्महोल ड्रॉ करावा लागला. त्यानंतर ते जेवढं अंतर आपलं आलं तेवढं एक्स्ट्रा घ्यायचं आणि त्यापुढे आपण घेणार आहोत 1.5 इंचाची शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने आपल्याला हे न्यू मार्किंग मिळालेले आहेत. कंबर किती होती आपली 6 इंचाची, 1.5 इंचाचा टक्स आणि 1.5 इंचाची शिलाई मार्जिन असं आपल्याला खालच्या बाजूला मार्किंग करायचं आहे. हे 6 इंच, 1.5 इंचाचा टक्स आणि 1.5 इंच आपली शिलाई मार्जिन. आता हे न्यू मार्किंग मिळाले ते सुद्धा आपण इथं जोडून घेऊया. पुढील भागाची पूर्ण उंची वाढवली म्हणून ह्या बाजूचं अंतर वाढतं, म्हणून अर्धा इंचावर मार्किंग करून असं तिरकस रेषा ड्रॉ करून घ्यायची. आता बघा हे दोनही मापं आपण मोजून घ्यायची, तर जिथं आपलं माप सेम येतं तिथं असं एक मार्किंग करून घ्यायचं आणि पाठीमागच्या भागाचं सुद्धा एक मार्किंग करून हे जे न्यू मार्किंग मिळालेले आहेत ते असे जोडून घ्यायचे आहेत. आता बघा हा गोलाकार भाग आहे त्यामुळे असा हा एवढा फरक हा पडतच असतो. आणि इथे आपण हा टक्स घेतलेला आहे, आर्महोलकडचा टक्स आहे, परत मेन टक्स घेणं तर गरजेचंच असतं, त्यामुळे इथं पफ क्रिएशन येत असतं. आता एवढं अंतर आपल्याला काय करायचं आहे, कट करायचं आहे. म्हणजे आपण एवढं कापड जर कमी केलं म्हणजेच आपण याचे टक्स घेतले तर छान असा हा प्रिन्सेसचा शेप येत असतो. तर हे तुमचं लक्षात यावं म्हणून मी इथं ड्रॉ करून तुम्हाला दाखवलं की जेणेकरून आपण पहिली मार्किंग आणि दुसऱ्या मार्किंग कशा आपल्या न्यू मार्किंग तयार झाल्या आणि किती अंतर आपण कुठे कुठे कट केलं. हे जे मी तिरकस रेषांनी तुम्हाला दाखवलेलं आहे, त्यावरून तुमचं पटकन लक्षात येईल. आता बघा, तुम्हाला सर्व प्रोसेस पुन्हा एकदा सांगते. आपण काय केलं, पाठीमागच्या भागावरून पुढच्या भागाचं ड्राफ्टिंग केलं, तिथं 0.75 इंच हे सर्वप्रथम वाढवून घेतलं. त्यानंतर शोल्डरचं माप घेतलं 6.5 इंच, शोल्डरचा उतार 2.5 इंचापासून दिला, गळ्याची रुंदी घेतली 3.5 इंच, गळ्याची लांबीसुद्धा 3.5 इंचच घेतलेली आहे. त्यानंतर शोल्डरचा उतार दिला अर्धा इंचावर आणि आर्महोलचं माप घेतलं 6.1. पुढील मुंड्याचा शेप देण्यासाठी इथं 0.75 इंचावर आतल्या बाजूने मार्किंग करून इथं हा गोलाकार शेप दिला मुंड्याचा, बरोबर. त्यानंतर उभा टक्स घेतला 8.5 इंचावर, आडवा टक्स घेतला 2.8. त्यानंतर खालच्या बाजूला 2.25 इंच अंतर घेतलं, म्हणजे अर्धा इंचांनी कमी घ्यायचं असतं. मेन टक्स 1.5 इंचाचा घेतला आणि बघा हा जो पूर्ण टक्स आलेला आहे हा सुद्धा 0.75 इंचाचा आहे. आणि इथं नवीन आर्महोल आपला तयार झाला, तो खालच्या बाजूला आपण अर्धा इंचांनी एक्स्ट्रा घेतला होता. म्हणजे त्यानंतर छातीचं माप घेतलेलं आहे 7 इंच, त्यामध्ये अर्धा इंच लूजिंग ॲड केली आणि 1.5 इंचाची शिलाई मार्जिन. कमरेचा चौथा भाग केला तो आला 6 इंच, 1.5 इंचाचा मेन टक्स आणि 1.5 इंचाची शिलाई मार्जिन. असं ही आपली पूर्णपणे 28 साईजच्या बोटनेक ब्लाऊजच्या पुढील भागाची ड्राफ्टिंग झालेली आहे. आशा करते हे तुमचं लक्षात आलं असेल. तरीसुद्धा जर काही डाऊट असतील तर तुम्ही विचारू शकता. आता आपण हे कटिंग करून घेऊया. जे आपला न्यू आर्महोल आपण मार्क केलेला आहे बरोबर त्यावरूनच कटिंग करायचं आहे आणि गोंधळ व्हायला नको किंवा चूक व्हायला नको म्हणून मी ते काय तिरकस रेषांनी तुम्हाला इथं ड्रॉ करून दाखवलं की ते अंतर आपल्याला घ्यायचंच नाही आहे. त्यानंतर बघा हे जे आपलं मार्किंग झालेलं आहे त्यानुसार हे कट झालं. हा प्रिन्सेसचा आपला एक पार्ट इथं तयार झालेला आहे. याचा जो नॉच आहे किंवा म्हणजे टक्स पॉईंट आहे त्याचं मी इथं मार्किंग करून घेतलं आणि इथं असा हा नॉच देऊन दिला तरीसुद्धा चालतो. आता बघा हा जो दुसरा पार्ट आहे प्रिन्सेसचा, प्रिन्सेसमध्ये दोनच पार्ट असतात, तर आपण हा दुसरा पार्ट इथं कट करून घेऊया. इथे सुद्धा जे आपल्याला कापड किंवा अंतर रिमूव्ह करायचं होतं ते मी कट करून घेतलं. त्यानंतर इथं हा गळा कट केला, गळा आणि त्यानंतर हे आपलं पूर्णपणे कटिंग झालेलं आहे. हे जे टक्स आहे टक्सचं मार्किंग मी करून घेतलं. हा मागील भाग, हा पुढील भाग, अशा पद्धतीने आपलं हे पूर्णपणे कटिंग झालेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने इथे 28 साईजच्या बोटनेक ब्लाऊजची ड्राफ्टिंग इथं तुम्हाला सांगितलेली आहे. ड्रॉइंग वगैरे काढून दाखवले, शिवाय मापे व्यवस्थित लिहून दाखवलेली आहेत की जेणेकरून तुमचा गोंधळ व्हायला नको. तुम्ही सुद्धा याची प्रॅक्टिस करा.
अशा प्रकारे 28 साईजच्या बोट नेक प्रिन्सेस ब्लाऊजची आपली पेपर कटिंग झालेली आहे अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने आणि चार्टचा वापर करून आडवा टक्स उभा टक्स कसे घ्यायचे याची परफेक्ट मापे तुम्हाला इथं दिलेली आहेत. तर तुम्ही सुद्धा नक्कीच अशी प्रॅक्टिस करून बघा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आजचा हा क्लासचा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. तिसऱ्या दिवसाचा व्हिडिओ बघण्यासाठी इथं बाजूला दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा. चला तर मग पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.